नमस्कार, मी निकिता. निकिताज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण फक्त 3 साहित्य वापरून घरच्या घरी सोन पापडी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर कढईमध्ये 1 चमचा मी तूप घातला आहे. यामध्ये आपल्याला 1 वाटी मैदा घालायचा आहे आणि आपल्याला अर्धी वाटी बेसन घालायचं आहे. बेसन आणि मैदा व्यवस्थित असा आपण तुपामध्ये भाजून घेऊया. जोपर्यंत बेसन आणि मैद्याचा खमंग असा वास येत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे मी मैदा आणि बेसन भाजून घेतला आहे. आता आपल्याला एका चाळणीवरती टाकून चाळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे मी मैदा आणि बेसन चाळून घेतला आहे. आता आपल्याला चासणी बनवायची आहे. तर 1.5 वाटी मी साखर घेतली आहे. जेवढा आपण मैदा आणि बेसन घेतलं होतं तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आणि साखर पाण्यामध्ये मस्त अशी वितळू द्यायची आहे. अर्धा चमचा मी विलायची पावडर घातली आहे आणि 1 चमचा मी लिंबूचं पाणी घातलं आहे. परत आपण चमच्याने सतत असं हलवत राहायचं आहे जोपर्यंत चासणीचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत. आता आपण थंड पाण्यामध्ये टाकून बघूया की चासणी झाली की नाही. तर बघा, अशा प्रकारे आपला गोळा झाला पाहिजे, म्हणजे चासणी तयार आहे. आता आपण एका प्लेटला तूप लावून घेऊया आणि यामध्ये आपण चासणी टाकूया. आणि आपल्याला चासणी अशी हे करून घ्यायची आहे, सर्व बाजूने आपल्याला हे करून घ्यायची आहे, म्हणजे चासणी लवकर थंड होईल. तर एका जागी आपण असा गोळा बनवून घेऊया आणि थोडा वेळ आपण थंड होऊ देऊया. हाताला आपण तूप लावून घ्यायचा आहे आणि हा गोळा आपण हातामध्ये घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा आपल्याला फोल्ड करत राहायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण करत राहायचं आहे आणि जोडून घेऊया. एका प्लेटवरती आपल्याला हे ठेवायचं आहे आणि यावरती थोडं थोडं मैदा आणि बेसनाचं मिश्रण घालत राहायचं आहे आणि आपल्याला परत असा फोल्ड करत राहायचं आणि जोडत राहायचं आहे. थोडा थोडा मैदा आणि बेसन टाकून अशा प्रकारे आपल्याला बनवायचं आहे. तर असं आपण सतत करत राहूया जोपर्यंत आपल्याला सोनपापडी बनत नाही तोपर्यंत. तर बघा, अशा प्रकारे मी केलं आहे. आता आपण याला वाटीमध्ये टाकूया. तर इथे मी 2 ते 3 काजू बदामाचे काप घातले आहेत. तुमच्याकडे पिस्ता असेल तर तुम्ही ते पण घालू शकता. आता सावकाश अशी आपण वाटीतून सोनपापडी काढून घेऊया. तर बघा, अशा प्रकारे आपली सोनपापडी बनून तयार आहे. तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त रहा आणि खात रहा. धन्यवाद.